नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला, जिथे आपण संत्राच्या मृगबहार आणि आंबेबहाराची माहिती घेत असतो. तर आता आपण आज बोलूया मृगबहाराबद्दल. तर या बागेमध्ये मागच्या वर्षी माल खूप कमी लागला होता. एक चारशे झाडं आहे आणि पाचशे कॅरेट माल निघाला होता. साईज खूप चांगली होती पातळ असल्यामुळं पैसेही चांगले झाले शेतकऱ्यांचे. पण माल ह्याच्यात जेवढा अपेक्षित आहे तेवढा लागला नव्हता. आणि मागच्या वर्षीच खूप कंडिशन खालवली होती झाडांची. यावर्षी आता ह्या जो पाला दिसतोय तुम्हाला आतून फुटलेला, ह्या जो मागच्या वर्षी फुटलेला फुटवा आहे, म्हणजे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, काही डिसेंबर महिन्यामध्ये, तो आता बऱ्यापैकी चांगला झालेला आहे याच्यामध्ये. आणि आता जे तुम्हाला झाडं सुकल्यासारखे वाटतंय तर याचं कारण म्हणजे पाणी तर ठीक आहे यांना, थोडं कमीच पडतंय, पण आजचं जे टेम्परेचर वाढलं आहे मागच्या तीन चार दिवसापासून, दोन तीन दिवसापासून जवळपास, तर टेम्परेचर झालं आहे जवळपास दाखवते तर चाळीस डिग्री, पण त्याच्यापेक्षा पण हे जास्त आहे. म्हणजे असं म्हणू शकतो एक दोन डिग्री मागं पुढं होऊ शकते. तर पाणी असूनसुद्धा अशा प्रकारचे याला ताणावर गेल्यासारखं वाटते, झाडं शॉकमध्ये गेल्यासारखे. तर आपल्याला आता अशी काळजी घ्यायची इथून पुढं. हा जो तुम्हाला बघा पिवळा पाला दिसतोय, हा गळणार आता. आणि हा पिवळा पाला कशामुळे होऊ राहिलाय, ते हेवी टेम्परेचरमुळं. हे बघा, हे जे गळलेत ना पानं आता, हे हेवी टेम्परेचरमुळं गळू राहिले. आपल्याला पाणी एकदम जास्त द्यायचं नाही आहे. पाणी जे आहे ते तुम्ही रोज देऊ शकता. ज्यांची अडचण असेल, लाईटची अडचण असेल किंवा बारीची अडचण असेल, म्हणजे वाटण्या असतील पाण्यामध्ये, तर त्यांनी दोन एक दिवसाआड तरी द्या. पण दोन दिवसाआड काळे जमीनला ठीक आहे, पण हे मध्यम हलकी जमीन आहे. मध्यम हलक्या जमीनला आपल्याला दिवसाआड पाणी देणं गरजेचं आहे. आणि कारण आता आहे आजची नऊ एप्रिल, नऊ एप्रिलमध्ये जर झाडाची कंडिशन अशी आहे आणि हे जर शॉकमध्ये गेले झाडं तर हे परत निघत नाही शॉकमधून. आणि मृगबहार फोडायला आपल्याला ताण द्यायचं आहे, पण ताण असा नाही द्यायचा की झाडंच कामातून जाईल होईल जाईल. कारण हे जे डोळे आहे, हे जेवढं डोळ्याला स्टोरेज करण्यासाठी जेवढं पाणी म्हणजे ताणाची गरज असते तेवढंच पाणी पण गरजेचं आहे स्टोरेज कंप्लीट व्हायला. काडी तर भरपूर आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे जी फळकाडी पाहिजे ती बऱ्यापैकी चांगली आलेली आहे. फक्त अडचण एक आहे की ह्या वर्षी जे टेम्परेचर खूप हेवी वाढलं आहे. हे बघा, हे काडीची संख्या, फळकाडींची संख्या भरपूर चांगली आहे. स्टोरेज अजून होऊन जाईल एक दीड महिन्यामध्ये, त्याच्या आपण स्प्रे घेतच आहे. फक्त शेतकरी बांधवांनी पाण्यावर लक्ष द्या यावेळेस, कारण पाणी हे जसं आपण काही बागा पंधरा वीस तारखेच्या तानाचा नियोजन करत होतो, काही बागांना आपण पंधरा तारखेला, वीस तारखेला, पंचवीस तारखेला असं जे तानावर सोडणार आहे, तर ह्या टेम्परेचरमुळं आपल्याला कुठेतरी एक पाच ते दहा दिवसाचा फरक त्याच्यामध्ये करावा लागेल. म्हणजे पाच सहा दिवस आपल्याला किंवा दहा दिवस दोन ते तीन पाणी ठिबकचे वाढवून द्यावं लागेल. आता हे तुमच्यासमोर जे दिसतंय पिवळे पानं पडले, तर हे तानामुळं पडले, हे काय फायटोपथेरा रोग नाही, हे असे गळून जातात पानं. हे बघा अशा प्रकारे. मग आता हे जे डोळे मोकळे झाले याचे, या डोळ्याला जर हेवी टेम्परेचर आणि ताण जास्त झाला तर ही काडी जळून जाते. त्यामुळं पाण्याचे ड्रिपर सगळे चालू आहे की नाही, बरोबर प्रेशर पडते की नाही, हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि जसं हवामान खात्याचा रिपोर्ट आपल्याला येईल पावसाचा, पुढच्या पावसाचा किंवा मे महिन्यामध्ये काही पाऊस आहे का, त्यानुसार मी तुम्हाला अपडेट देईलच की आपल्याला कधी तानावर सोडायचं आहे, किती तारखेपर्यंत किती वेळ पाणी द्यायचं आहे. तर सध्याच्या कंडिशनला आता अशाच प्रकारच्या झाडाला आणि अशा प्रकारच्या जमिनीला रोज एक तास किंवा दिवसाआड दीड ते दोन तास असं पाणी कमीत कमी देणं गरजेचं आहे. ह्याच्यापेक्षा याच्यामध्ये तुम्ही अर्धा तास मागं पुढं करू शकता तुमच्या पाण्याच्या स्टोरेजप्रमाणे. आणि अशा बागेला एक आजच्या तारखेप्रमाणे आपण पंचवीस ते तीस तारीखच्या मध्ये आपण ताण द्यायचा प्रयत्न करणार आहे. पंचवीस एप्रिल ते तीस एप्रिलच्या मध्ये पाणी देऊन याला आपल्याला ताण ताणावर सोडायचं आहे. कारण जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस कधी येतोय याचा एक अंदाज यायचा आहे. तसा मेजरली पहिला आठवडा संपल्याबरोबर सात ते दहा तारखेच्या दरम्यान पाऊस इथे येतो. जर तसंच योग्य पाऊस येणार असेल तर आपण इथे पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान एक पाणी शेवटचं देऊन ताण देऊ शकतो, जेणेकरून एक चाळीस दिवसाचा ताण हे झाड सहन करतील. आणि मधी त्याला ऑब्झर्वेशन ठेवत राहावं लागेल की चाळीस दिवसात म्हणजे एकदा तानावर सोडला बाग आणि गावाला निघून गेलो आणि डायरेक्ट चाळीसव्या दिवशी आलो असं नाही होत. तर ते आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहावं लागते. आणि चेक करता करता जर आपल्याला वाटलंच की पंचवीसला पाणी दिलं आणि दहा मेपर्यंत तर बाग एकदमच तानावर आल्यासारखा वाटतोय, म्हणजे किंवा सुरुवात झाली आहे तानाची भरपूर, तर दहा मेला आपल्याला डिसिजन घ्यावं लागते की थोडा वेळ पाणी देणे, एक पाच सहा दिवस पाणी देऊन परत तानावर सोडणे. म्हणजे त्याचा ब्रेक, ताण ब्रेकही करायचा नाही आणि त्याला ताजं पण करायचं नाही झाडाला. अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची तानाची. आणि याच्यामध्ये अजून काही शंक शंका वाटल्यास शेतकरी बांधवांनी कमेंट्स करून विचारा. आणि बऱ्याच वेळा कॉल उचलला जात नाही शेतकऱ्यांचे किंवा मेसेजला उत्तर दिला जात नाही, तर भरपूर वेळ मी बागेमध्ये असतो दिवसभर आणि संध्याकाळी गेल्यावर पण कधी कधी शक्य होत नाही फोन घेणं. तर त्यामुळं कमेंट्समध्ये जेवढी माहिती टाकता येईल तेवढी टाका, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर सविस्तर उत्तर देऊ शकतो. चला, धन्यवाद.